आम्ही गेली दोन महिने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हो। या मतदारसंघामध्ये सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही फिरतोय गेली दीड पावणे दोन महिने कर्जत दो तालुक्यामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन आपल्या पक्षाची भूमिका आणि सुधाकर घाऱ्यांचे नेतृत्व हे आम्ही सिद्ध करण्यामध्ये यशस्वी झालो आणि गेले आठ दिवस झाले या खानापूर तालुक्यामध्ये जो भाग आहे या मतदारसंघातला त्यामध्ये फिरत असताना आज शेवटच्या सभा या विभागात होत आहेत आणि म्हणून गेल्या पाच सात दिवसापूर्वी या मतदारसंघाचे आमदार यांनी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घोषित केली अशा पद्धतीचं वृत्तपत्रामधून आणि त्या जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मांडगाव येथे सांगितलं आम्ही त्या दृष्टीकोन सांगू चाहतोय की या मतदारसंघामध्ये एक वर्षने एक महिना झाला आजीदादांच्या नेतृत्वाखाली सुधा घरांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये आणि आमचे जिल्ह्याचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय सुनीती टक्केसाहेब यांनी आदेश दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये आद सुधा घरेंच्या नेतृत्वाखाली एक वर्षने एक महिन्यामध्ये या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यात सुद्धा तालुक्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झाले आणि म्हणून हे सारा पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटते आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला असताना पुढच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा घरी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि म्हणून आम्ही हितीचा धर्म पाळते आता उमेदवारी कोणाला मिळणार असं कुठल्याही पद्धतीचं जाहीर झालेलं नाही ना। परंतु मांडगाव येथे त्यांच्या मित्राच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी एक वाक्य केलं की या त्या मतदारसंघावर श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आदिल चटकरेंच्या विरोधात ते उमेदवार उभा करणार आहेत आणि म्हणून त्यांना हिच्या आता निवडण्याची खात्री राहिलेली नाही आणि म्हणून ते त्या मतदारसंघात जाऊन तिथं तटकरे साहेबांना आव्हान देण्याची भाषा वापरतात ह्या जिल्ह्यामध्ये गेली पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून तटकरे साहेबांच्या समोर या जिल्ह्यातला एकही नेता कुठल्याही पक्षाचा टिकू शकणार नाही तर आपण युतीमध्ये असताना आमच्या प्रदेश अध्यक्ष सुनीती तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मतदारसंघात जाऊन आव्हान देण्याची भाषा केलात सगळ्यांचा नाच करा पण तटकरे साहेबांचा ना नाच या जिल्ह्यामध्ये आज पण कुठल्याही पक्षाने केलेलं नाही पण तो काँग्रेस पक्ष ज्या असेल शेतकरी कामगार पक्ष असेल शिवसेना असेल या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आणण्याचं काम तटकरी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून मला खात्री आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारडे उमेदवार असतील त्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही सुधाकर नेतृत्वाखाली दोन हजार चोवीस ची निवडणूक आम्ही लढवणार आहोत आणि ती आम्ही विजयी संपादन करणार आहोत एवढं या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि माझे विचार थांबवतो